हातकणंगले भूमापन कार्यालयाला शेतकऱ्यांनी ठोकले टाळे, प्रशासनाचा व शासन निर्णयाचा केला निषेध. हातकणंगले तालुक्यातील नागपूर रत्नागिरी हायवेवर हातकणंगले तालुक्यातील अनेक जमिनी जाणार असून सदर जमिनींना दुप्पट मोबदला देण्याची घोषणा सरकारने केली आहे. परिणामी इतर ठिकाणी चौपट जमिनीचा मोबदला देण्याची घोषणा झाली असताना उदगावपासून पुढे मात्र दुप्पट रक्कम देण्याची घोषणा करण्यात येत आहे. परिणामी तर चौपट करण्यासाठी शासकीय यंत्रणा केवळ घोषणाबाजी करत असून जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. परिणामी चौपट दर देण्याची घोषणा कागदोपत्री होत नाही तोपर्यंत हातकणंगले नागपूर रस्त्याला आमचा विरोध असेल, असे मत शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते विक्रम पाटील यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर अभिजित इंगावले, माजी सभापती दीपक वाडकर, कॉन्ट्रॅक्टर अभिषेक पाटील, सुरेश खोत तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी भूमापन कार्यालयाला टाळे ठोकले. परिणामी आंदोलन ठिकाणी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही किंवा भेट दिली नाही. याच्या निषेधार्थ आज शासनाचे व शासनाच्या निर्णयाचे तेराव्याचा कार्यक्रम उपस्थित आंदोलकांनी केला. यामध्ये भूमापन कार्यालयाच्या दारात तेरावीची पूजा करत उपस्थित नागरिकांना अन्नदान करून शासनाच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला. Vasundhara Shakti Newsसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.